Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा deshmukhnagar, तालुका जिल्हा सातारा येथील शाळेची आषाढी वारीनिमित्त प्रतिदिंडी काढण्यात आली. यामध्ये शाळेतील 60 विद्यार्थी वारकरी वेशात आले, तर विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्माईचा वेश तसेच ज्ञानोबा तुकाराम यांचाही वेश केला होता. विद्यार्थ्यांनी शिक्षणाचे महत्त्व समजावे यासाठी साक्षरता व वृक्षारोपण यावर विविध घोषवाक्ये, फलक, पताका, तुळशी, कलश, वीणा, पालखी यांचा समावेश दिंडीमध्ये केला होता. गावातील सरपंच संपतराव देशमुख, शाळा व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष सुनील शिंदे, शिवाजी देशमुख, अरुण चव्हाण, नांदगाव येथील रामभाऊ जगदाळे तसेच नांदगावचे ग्रामस्थ, पत्रकार सतीश जाधव आप्पा तसेच अनेक ग्रामस्थ सहभागी झाले होते. ज्योतिर्लिंग मंदिरात विद्यार्थ्यांनी अभंग गायन केले, हरिपाठाचे वाचनही केले, भक्तिगीतांवर नृत्य केले, फुगड्या खेळल्या. अंगणवाडीतील कर्मचारी, विद्यार्थी यांनी सुद्धा या दिंडीमध्ये सहभाग घेतला होता. दिंडी यशस्वीपणे पार पाडण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा deshmukhnagar येथील सर्व विद्यार्थी व शिक्षक यांनी प्रयत्न केले. दिंडीची सांगता शाळेमध्ये झाली. सर्व उपस्थितांना महाप्रसादाचा लाभ देण्यात आला.
तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.